काय आला?
खाली असेल तर बसायला मिळेल का?
आपल्या जायचं तर आहे आपल्याला. तुम्हाला जस्ट म्हणजे अंबरनाथ स्टेशनला उतरला तर हा शिवाजी महाराजांचा चौक दिसेल, तिथून मग तुम्हाला रिक्षा भेटून जाते.
शिवाजी महाराज.
ठीक आहे. Good morning all of on this my channel, this name is Baikar moresh. तर भावानो, आज मी आलेलो आहे अंबरनाथ टेम्पल फिरण्यासाठी, अंबरनाथचं शिव मंदिर. आणि आपल्यासोबत कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा आपला मित्र हनुमान. हॅलो. तर हेमंत काय?
हेमंत हेमंत.
ये क्या बात करता है यार।
हा, तर हेमंत नाव आहे याचं आणि हा खास पुण्यावरून आलेला आहे मुंबई फिरण्यासाठी. ठीक आहे. आणि तर भावा तुझ्या, हा म्हणजे कालच आला तो, शनिवारी आला आणि काल तो मरीन वगैरे गेलेला. मला सुट्टी नसल्यामुळं मला काही जमलं नाही जायला. तर भावा तुझ्या सलाम आहे, फिरण्याची तुला आवड आहे ना ट्रॅव्हलिंगची, तर त्याला सलाम आहे. आणि हा आपला मित्र आकाश. Hi guys. तर हा आपला नेहमीच म्हणजे व्हिडिओ मध्ये असतो आणि आज सुद्धा आहे तो आपल्या व्हिडिओ मध्ये. तर बघू कसं आपले व्हिडिओ होते ते. आणि भावानो, आता अंबरनाथला आम्ही जात आहोत, म्हणजे आता ऑटो रिक्षा केल्या आणि ट्रेन मधला शूट नाही करायला भेटला, कारण तिथे गर्दी असल्यामुळं जमला नाही शूट करायला. ठीक आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही नसेल गेला तर या व्हिडिओ माध्यमातून बघा, आणि जर गेला असेल तरी सुद्धा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण काय चेंजेस झाले तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. तर चला. तर आता आम्ही फायनली पोहोचलो ऑटो रिक्षामधून अंबरनाथ तिकडे आहे. म्हणजे ते बघा, लांबून तुम्हाला मंदिर दिसत आहे भावानो, आणि एक नंबरच असा वाटत आहे. आता इकडे हा माहोलच एकदम भारी वाटत आहे. ठीक आहे. तर प्राचीनकालीन शिव मंदिर आहे आणि तेच आज व्हिजिट करण्यासाठी आम्ही इकडे आलेलो तिघ मित्र, आणि लांब लांबून मित्र आपला आलेला आहे, एक मित्र नाही आहे. तर बघूया कसं वाटते आतमध्ये जाऊन ते. ठीक आहे, चला. पब्लिक हा संडे असल्यामुळे आपला भाव घेते हे फुलांचा एक 80 वाला, 60 वाला.
60वाला, इकडचा 80वाला. जरा त्यांना येऊ इकडं.
चला. तर एक फुलांचा ते हे घेतलेलं आहे, फुलं वगैरे, बेल वगैरे, धतुरा वगैरे त्यात आहे. आणि भावाने घेतलेला आपल्या 60 रुपयाला. ते तर तुम्हाला म्हणजे बाहेरच भेटून जाईल, आतमध्ये सुद्धा आहे, पण आम्ही बाहेरूनच घेतलाय. आणि बघू शकता मे बी नदी आहे आणि तिला पाणी नाही, काय नदीच आहे ते, काय नाला, हा तरी काहीतरी आहे, नदीसारखा नाला आहे. ठीक आहे. तर आतमध्ये अजून आपल्याला काय काय दिसते बघू आपण. ठीक आहे. तर गर्दी असणारच कारण संडे. तर हे आहे सुरुवात, गाभारा जाण्याचा योग्य मार्ग. ठीक आहे.
म्हणून गर्दी बघू शकता तुम्ही इकडे किती गर्दी आहे ते. ठीक आहे, तर आता मी लाईन मध्ये उभे आहे आणि लाईन बघू शकता तुम्ही किती आहे ते. आणि सकाळचे वाजले ते म्हणजे मे बी 9-10 वाजले, 9:30 आहे ना, 9:30 वाजले असतील ना. हा, आणि लाईनला भाव आपले उभे आहेत आणि अजून पब्लिक येते, कारण आज संडे असल्यामुळे थोडी गर्दी जास्त आहे. ठीक आहे, तर आता किती मिनिटं झाली रे आपण लाईन मध्ये? 10-15 मिनिटं झाले असतील. तर 10-15 मिनिटं झाले भावना, अजून आम्ही लाईन मध्ये आहोत आणि कारण आज संडे असल्यामुळे लाईन जास्त आहे. आणि बघू शकता अजून गर्दी वाढत आहे इकडं. हे बघा, हे पूर्ण गर्दी इकडे पाठीमागं लाईन गेली आहे पूर्ण. ठीक आहे, आणि बघू आता दर्शन. तर भावना मंदिराच्या समोर तुम्हाला म्हणजे जस्ट एंटर करताना तुम्हाला दिसेल ते म्हणजे मंदिर. ठीक आहे, आणि आतमध्ये मंदिरामध्ये बघू शकता तुम्ही कसं काय आहे ते. व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ पूर्ण बघा. तर भावानो जस्ट आता आपण म्हणजे मंदिरामध्ये जात आहोत आणि माहोल तुम्ही बघू शकता किती भारी वाटत आहे ते. एक विशेष गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, हे मंदिर आहे ते पूर्ण 100 वर्ष जुनं मंदिर आहे, ऐतिहासिक मंदिर आहे आणि म्हणून त्या मंदिराला भेट देण्यासाठी आज मी आलेलो आहे. आणि बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे तिकडं. आज संडे असल्यामुळे ते सुद्धा. आणि इकडं पूजा वगैरे झालेली आहे. ठीक आहे, सकाळी हे बघा तुम्ही सिलिंग वगैरे बघू शकता, एकदम जुनं ऐतिहासिक काम आहे सगळं. ठीक आहे, आणि मला माहित नाही इथे व्हिडिओ शूट करायला आहे का नाही. तर भावानो मंदिराला 4-3 दरवाजे आहेत, इथून एक एंटर होण्यासाठी आणि हा इकडचा दरवाजा आणि हा इकडे एक दरवाजा आहे. ठीक आहे, आणि आतमध्ये मंदिर आहे. मंदिर आता बाहेर कसं आहे, बाहेर कसं आहे ते माहित नाही, तर बघू आता पब्लिक जाते आतमध्ये आणि आपल्याला नंबर लागला. आणि इकडे सगळे दिवे वगैरे लावलेले आहेत.
ए लेगा.
फायनल आता आम्ही पोहोचू ते म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि तिथे व्हिडिओ शूट करायला आहे की नाही माहित नाही, तर नक्की व्हिडिओ बघा तुम्ही. ठीक आहे, मंदिराच्या आतमध्ये जाताना तुम्हाला एक पायरीसारखं दिसेल आणि आतमध्ये मंदिर हे दिसेल. एक नंबर.
तर हे बघा भावानो मंदिर आहे. तर हा आता आम्ही जस्ट गाभाऱ्यात पोहोचलो आणि पाठी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे ते अजून. ठीक आहे, आणि आतमध्ये गर्दी बिर्दी भरपूर आहे आणि बाहेर सुद्धा गर्दी आहे, कारण आज संडे असल्यामुळे. आणि आता जस्ट आम्ही पोहोचतो म्हणजे गाभाऱ्यामध्ये. आता दर्शन घेऊन झालेलं आहे सगळं आणि गाभाऱ्यामध्ये फोटो वगैरे काढायला अलाउड नाही, व्हिडिओ वगैरे करायला अलाउड नाही, तुम्हाला आता सांगताय, त्यामुळं काही शूट करायला नाही भेटलं आपल्याला. ठीक आहे, आणि दिवे वगैरे तुम्ही बघू शकता. तर हे मित्रांनो खांब वगैरे आहे ना, ते खांब म्हणजे असं सांगण्यात येत आहे की हे जो मंदिर आहे तो 200-150 वर्षापूर्वी जुना आहे. ठीक आहे, प्राचीनकालीन मंदिर आहे. इकडे देव वगैरे लावायचे आणि एक भाव आपला आला नाही, त्याची वाट. आता आमचं दर्शन वगैरे करून झालेलं. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये फोटो व्हिडिओ वगैरे काय शूट नाही, एक चांगलं आहे म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं, कारण ॲज अ सिक्युरिटी पर्पजसाठी. ठीक आहे, तर जेवढं शूट करता येईल तेवढं मी शूट केलेलं आहे. आणि आपला एक भाव असून आलेला नाही, तो काय करतोय आतमध्ये काय माहित नाही. ठीक आहे, तर बघू शकता पब्लिक इकडे वाढत आहे, कारण आज संडे असल्यामुळे थोडी पब्लिक आज जास्त आहे. ठीक आहे, मे बी नेहमीच असते पण आज थोडी जास्त आहे ना. हा बघू, तर इथं काहीतरी आहे गाभाऱ्यासारखा मित्रांनो. इथं काय आहे हे? तरी सेम केदारनाथ सारखं काहीतरी आहे. दर्शन घ्यायला झालं. हे बघ काय आहे इथं, हे काय आहे? अगरबत्ती. इथं नाही पडलं तो येतोय ना नारळ फोडायला. हा, तर हे हा एक देऊल आहे इथं. तर भावांनो गाभाऱ्यातून दर्शन घेऊन आलात की तुम्हाला तिथे केदारनाथ सारखा म्हणजे प्रतिमूर्ती बोलतात ना, तसं काहीतरी आहे. आणि हा इकडे म्हणजे कोणतं मंदिर आहे का समजत नाही, देव आहे. तर मे बी तो हनुमानाचा आहे की काय. हा हा, प्राचीन असल्यामुळे ते काय म्हणजे समजायला मार्ग म्हणजे ओळखता नाही येत आम्हाला.
एकदम प्राचीन
बाकी मंदिर एक नंबर फोडत आहे इकडं, कारण कडक. चला, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. म्हणजे ॲट अ टाइम तीन आहेत. तिथं म्हणजे एक गाभाऱ्यामध्ये जायला लागतो आणि एक तिथं गणेश मंदिर म्हणजे गणपतीचं मंदिर असा गाभाऱ्यामध्ये, आणि एक कुठलं ते नंदी, नंदी ना, हा तर नंदी असं म्हणजे तीन आहे तिथे. आणि आता आम्ही प्रसादी वगैरे नारळ वगैरे फोडून झाला आणि इकडे एक देवीचं मंदिर आहे, तर ते आता बघण्यासाठी जात आहोत आम्ही. ठीक आहे, आणि इथे काहीतरी आहे, हे काय म्हणजे मित्र तुम्ही जेवढा इकडे बघणार, जेवढा तुम्ही फिरणार ना, तेवढा तुम्हाला म्हणजे कमीच पडेल असा. म्हणजे इकडे हा एकदम असा लोकेशन आहे. ठीक आहे, तर आता तिकडे देवीचं मंदिर आहे, तेच बघण्यासाठी जातो. आणि तुम्ही पब्लिक बघू शकता किती आहे ती पब्लिक. कारण ह्या मंदिराचा एक विशेष म्हणजे काय माहिती आहे, हा मंदिर मे बी 100 ते 150 वर्ष प्राचीन मंदिर. आणि असं सांगतात की इथला म्हणजे इतिहास असा आहे की हा एका दगडामध्ये 5 पांडवांनी तो कोरलेला आहे मंदिर. ठीक आहे, आता इकडे जात होतो आम्ही. तर आता आम्ही आलो ते मंदिर म्हणजे देवीचं मंदिर आहे, तर तिथे आता दर्शनासाठी आलो. इकडे सुद्धा तुम्हाला ओटी बिटी भेटून जाईल सगळं. हे बघा, इकडे सुद्धा पब्लिक खूप आहे. ठीक आहे, हा बजरंग बलीचं मंदिर आहे, जय बजरंग बली. इथे तुम्हाला शंकर गणपतीचं मंदिर दिसेल. तर भावना देवीचं मंदिर आहे इकडे, हे तुम्ही बघू शकता की ते म्हणजे भारीपणे असं माहोल होतं इकडे. तर हा आहे मा शेरावाली मंदिर भावना, हे बघा इकडं, म्हणजे त्या मंदिराच्या बाजूला हा मंदिर आहे. तर हा मंदिराच्या बाहेरचा भाग, म्हणजे मा शेरावाली मंदिराच्या बाहेरचा भाग आहे हा इकडे. ठीक आहे, आता आमचं सगळे दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता बघू आपले भाव फोटो शूट वगैरे करणार आहेत. आणि आता ऑलमोस्ट म्हणजे सगळं झालं आहे, इथूनच जायचं आपल्या दुसऱ्या स्पॉटवरती. गणपतीचं मंदिर. आणि जस्ट म्हणजे तुम्ही गाभाऱ्यातून इकडे आलात ना की तुम्हाला दिसणार ते गणपतीचं मंदिर. ठीक आहे, म्हणजे ऍट अ स्पॉट वरती किती माहिती आहे, गणपतीचं मंदिर, हनुमानाचं मंदिर आणि तिकडं देवी कुठली रे? हा शेरावाली. म्हणजे असे एकाच ठिकाणी तुम्हाला भरपूर असे स्पॉट बघायला भेटते आणि तुम्ही बघू शकता पब्लिक किती एन्जॉय करते ते इकडं. ठीक आहे, आणि असा इकडं माहोल आहे सगळा. आता सगळा फिरून वगैरे झालेला आहे आणि काय ते फोटोशूट वगैरे सगळं झालं. आणि ते भाव आता आपले बसलेले आहेत, त्यांना थोडा रिलॅक्स होण्यासाठी इकडे बसलेला आहे. आणि तुम्ही पब्लिक बघू शकता, संडे असल्यामुळे भरपूर पब्लिक आहे. लहान मुली किती मजा करते ते इकडे आणि पब्लिक तुम्ही बघू शकता किती भारी, म्हणजे एकदम एक नंबरच वाटते. कारण संडे काय होतं कोण आहे ते. आणि इकडे तुम्ही बघू शकता कोणतरी VIP माणसं आलेले आहेत आणि पोलीस फौज फाटावून आलेले आहे इकडं. ठीक आहे, तर आता काय माहिती व्हिडिओ करायला पोलीस बिलीस सगळे आलेले आहेत इथं. मला वाटतं काहीतरी VIP कोणतरी आला असेल किंवा येणार असतील. ठीक आहे, चला भावांनो, आता आम्ही निघत आहोत तिकडं परतीचा मार्ग आणि बघू शकता अजून सुद्धा किती गर्दी आहे ते. आणि तर आता आम्ही जात आहोत ते म्हणजे विठ्ठलवाडीला, तिकडे सुद्धा शंकराचंच मंदिर आहे. तर आता भावानं विचारतो त्यांना येऊन इकडे कसा वाटला ते, ठीक आहे. तर भावा पहिल्या आपल्या भावाला विचारतो कसा वाटलं तुला येऊन?
हाय गाईज, मी तर तुम्हाला माहित आहे, मी <clears throat> याच्या आधी 2 वेळा येऊन गेलो आहे. परत आता एक माझा मित्र म्हणजे आपला मित्र आलेला आहे पुण्यावरून, तर त्यांना
म्हणजे हा 4-5 वेळेला येऊन गेलाय तरी सुद्धा तो आज आलेला.
तरी सुद्धा मी आज या दोघांना यांच्यासोबत, यांना माहित नाही, यांना घेऊन आलो, यांना मित्राला पण दाखवायचं या दोघांना. आणि मी 2-3-4 वेळा येऊन गेलो.
मंदिराचा कसा वाटला म्हणजे तुला?
मित्र काय आता माझा एक्सपिरियन्स मला माहितीच आहे, मी याच्या आधी पण बोललेलो आहे की इथं पूर्ण म्हणजे प्राचीन काळातलं मंदिर आहे, एक 100-150 वर्षामागील. आणि पूर्ण म्हणजे इथं आल्यानंतर असं सकाळी सकाळी आता संडे सुट्टी आहे, लोक असं भरपूर लाईन तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओमध्ये. आणि असं म्हणजे एकदम पूर्ण प्रसन्न वाटलं. आणि मंदिर वगैरे बघण्यासारखं आहे स्पॉट. ते परत साईडला त्याच्या मागे पाठी बाजूलाच एक देवीचं मंदिर आहे, ते पण स्पॉट चांगलं तुम्हाला दोन्ही एका ठिकाणी दर्शन होऊन जाईल.
देवीचं मंदिर आहे मला
आणि खूप मस्त वाटलं. तुम्ही एकदा व्हिजिट करावा, एवढी भेट द्या, तुम्ही एकदा येऊन तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही काय असेल शेअर करा, एवढं सांगेन. आणि आता इथून आम्ही जाणार विठ्ठलवाडी, तिथं पण म्हणजे भरपूर म्हणजे महादेवाची हे मूर्ती वगैरे मोठी बघण्यासारखं आहे. तर नेक्स्ट काय असेल ते तुम्हाला मी सांगू.
ठीक आहे भावांनो, तर हा आता आमच्यासोबत हा तिसरी फेरी आणि तरी सुद्धा तो म्हणजे आम्हाला बोलले की जिथे जेवढा तुम्ही टाइम येणार ना तेवढा तुम्हाला म्हणजे येऊशीच वाटणार, कारण हे असं स्पॉट आहे. ठीक आहे, आता आपल्या भावाला जो पुण्यावरून आलाय त्याला विचारू की भावा तुला कसं वाटलंय ते.
खूप छान वाटला एक्सपिरियन्स. माझा हा पहिलाच अनुभव आहे. आणि हे प्राचीनकालीन मंदिर वगैरे आणि आतमधली महादेवाची मूर्ती, त्याच्यामध्ये नंतर इतके लोक भक्तिभावाने सकाळी येऊन मंदिराची पूजा करतायत, म्हणजे देवाची पूजा करतायत. आणि तुम्ही बाजूचा परिसर बघताय की ते एकदम प्रसन्न आणि एकदम शांत आहे, एकदम मन शांत होऊन जातं. तुम्ही हा प्लेस नक्की व्हिजिट करावा अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो.
आणि तो कुठून आलाय ते पण सांगतो आम्हाला, कुठून आलाय ते पण सांग.
मी ऍक्च्युली आहे कोल्हापूरचा, इचलकरंजीवरून, पण मी राहतो पुण्यामध्ये, त्यामुळे हे लोक बोलतात मला पुण्यावरून आला मुंबई पाहण्यासाठी.
हा. आणि ऍक्च्युली मित्रांनो तो पुण्यावरून आलाय खास फिरण्यासाठी मुंबईला. तर आता बघू बाकीचा स्पॉट सुद्धा भारी वाटला, मला सुद्धा भारी वाटला. नक्की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. आणि बघू शकता अजून किती गर्दी आहे, ती गर्दी तोपर्यंत वाढत आहे, कारण जसा टाइम होते तसं गर्दी वाढत आहे हे बघा. आणि कोणतरी मे बी VIP आलेला आहे, त्यामुळे इथे पोलीस वगैरे इकडे आलेलं आहे, त्यामुळे आपण जास्त काही शूट करू नाही शकत, कारण ते अनसेक्युर्ड सिक्युरिटीचा पर्पजमुळे आपण हे करतो, ठीक आहे. तर VIP आलेलं कोणतरी, तर हा तर ते आतमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे पोलीस वगैरे आलेले आहेत.
कोणतरी VIP आले.
आणि मी जास्त शूट नाही करू शकत कारण ते सेक्युरिटी अगेन्स्ट होते त्यामुळे, ठीक आहे. तर चला आता बघू जाऊ आपण तिकडे. आणि कशी वाटली व्हिडिओ ते नक्की सांगा कमेंट करून, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे. फायनल आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत ते म्हणजे विठ्ठलवाडीला, तिथे सुद्धा शंकराचंच मंदिर आहे. तर ते आपला वेगळा ब्लॉग बनवतो, कारण जर एकत्र कनेक्ट केला ना, कन्वर्ट केला तर मग ते व्हिडिओ थोडी मोठी होऊ शकते, त्यामुळं ही व्हिडिओ आता कशी वाटली ते मला सांगा. हे मंदिराचं दर्शन आपलं झालेलं आहे अंबरनाथचं, अंबरनाथ शिव मंदिर, आणि आता जात होते म्हणजे विठ्ठलवाडीला. ठीक आहे, तर हे व्हिडिओ कसे वाटले अंबरनाथचे नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.